काही दिवसांनी मग त्याने एका मित्राला सांगितलं की व तिच्यावर नजर ठेवून ती काय काय करते ते सांग. मग कळलं की ती आपल्या सहकारी बँकेत पेढीत गेली होती, कॉम्प्युटर करता कर्ज मिळतं का विचारत होती, तिचं टायपिंग चांगलं झालेलं आहे, ती आता नोकरीबरोबर जादाच्या कमाईकरता कॉम्प्युटर घेऊन टायपिंग करून त्याचे म्हणजे वकिलांच्या केसेस ते असं टायपिंग करून देण्याचा संध्याकाळी तिचा मानस चालू आहे, पण बँकेने कर्ज नाकारलं आहे. अवीनं त्या पेढीच्या डायरेक्ट संचालकाला फोन लावला आणि सांगितलं किती कर्ज मागितलं होतं तिनं, त्याला काही कल्पनाच नव्हती. तो म्हटला मला काही माहिती नाही, मी मॅनेजरशी बोलून तुम्हाला फोन करतो, साधारण दहा मिनिटाच्या आत तुमचा फोन येईल अशी मी अपेक्षा करतोय, नाही तर माझे तुमच्या पेढीमध्ये सव्वा तीन कोटी रुपये आहेत, मला सगळेच बाहेर काढावे लागतील. संचालक चांगलाच हादरला गडबडला की एवढं मोठं गिऱ्हाईक हे गेलं तर पेढीच बसल. त्याने त्या मॅनेजरला बोलवून घेतलं. मॅनेजरला झाप झाप झापलं की माणसं ओळखता येत नाहीत का तुला, स्वाती मॅडमना कर्ज का नाकारलं? तर म्हणलं सर त्यांच्याकडे सिक्युरिटी ठेवायला काहीच नव्हतं, म्हणून काय हवं होतं त्यांना, ते कॉम्प्युटर, कॉम्प्युटरच्या अगेन्स्ट लोन देऊन टाकायचं होतं ना, काय काही डोकं आहे का नाही तुला, असं करत करत त्या संचालकांनी अवीला फोन लावला आणि सांगितलं सॉरी सर, त्यांना कॉम्प्युटर करता लोन हवं आहे, आपण त्यांची रिपेपिंग पेईंग कपॅसिटी आणि त्यांची रिपेईंग कपॅसिटी आणि त्यांच्याकडं जामीनदार नाही आहेत म्हणून ते प्रकरण अडलेलं आहे. केवढ्याला येतो एक कॉम्प्युटर? सर साधारण दीड लाखाला. दोन कॉम्प्युटर उद्या त्यांच्या घरी नेऊन लावा आणि सांगा सहकारी योजनेतनं जे हे मिळालेलं आहे त्याच्यातनं काही अबलांना सबला बनवण्याकरता केलेले हे आहेत, पण याचं पहिले सहा महिने व्याज नाही आहे, सहा महिने तुम्ही काही एक पै पण याच्यावर पहिले सहा महिने एक पैसाही तुम्हाला भरायचा नाही आहे, पण सहा महिन्यानंतर मात्र चार टक्के व्याजाने तुम्हाला हप्ता भरावा लागेल. आणि सरकारचीच योजना मिनिमम दोननी द्यायची, त्यामुळं दोननी आम्ही तुम्हाला देत आहोत.
त्याच्यावर तो संचालक तर लगेच राजी झाला. सव्वा तीन कोटीच्या ठेवींचा प्रश्न होता. त्यांनी दुसऱ्या दिवशी जाऊन स्वाती मॅडमची भेट घेतली, सगळं समजावून सांगितलं, गव्हर्नमेंटची योजना कशी आहे, त्या योजनांना कसे कसे आलेले आहेत, तुम्ही हे दोन कॉम्प्युटर घेऊ शकता, एक कॉम्प्युटर तुम्ही भाड्याने चढवू शकता, म्हणजे त्या कॉम्प्युटरवर जेवढं काम होईल त्याचे सम अमाऊंट तुम्ही घेऊन येते आणि एका कॉम्प्युटरवर तुम्ही काम करू शकता. अबलांना सबला बनवण्याकरता ही सरकारी योजना आहे, सहा महिन्याच्या हप्त्याने पैसे फेडायचे आहेत, असं तसं ते सगळं त्यांना नीट सम फक्त तुमची ग्रॅ ग्रॅज्युएशनची डॉक्युमेंट्स आहेत, म्हणजे ते डॉक्युमेंटरी वर्क जे करावं लागतं ते करायला लावलं तिला आणि ते दोन कॉम्प्युटर देऊन आला. ते झाल्यानंतर अविनय चार पाच वकिलांना फोन करून टाकला, सांगितलं की उद्यापासून तुमचं सगळं टायपिंग त्या मॅडमकडनं होणार आहे. हे सगळं करत असताना स्वाती मात्र डे अँड नाईट कामं करून दोन्ही मूल भावांची शिक्षणं पूर्ण करून, स्वाती मात्र डे अँड नाईट काम करून दोन्ही भावांची शिक्षण पूर्ण करण्याच्या मागं लागलेली होती. भाऊही शिक हुशार होते, कर्तबगार होते, शिकत होते. मध्येच जरा विचार आला म्हणून अविनं स्वतः एक कथा लिहिली. ती कथा लिहून झाल्यानंतर त्यांनी ऑफिसमधल्या भोपटकरांना बोलवलं आणि सांगितलं की भोपटकर, ही कथा स्वाती मॅडमकडं न्यायची, त्यांच्याकडनं टाईप करून घ्यायची दीपक या नावाने. सगळ्यात महत्त्वाचं, या टायपिंगला त्यांना अर्जंट टायपिंग सांगायचं, म्हणजे ते ट्रिपल चार्जेस लावतील आणि त्या ट्रिपल चार्जेस पेमेंट करून उद्या सकाळी दहाच्या आत मिळेल कशी हे असं त्यांना विचारायचं आणि ते ट्रिपल पेमेंट करायचं. आपली कुठलीही कथा सिंगल पेमेंटनी जाणार नाही, ट्रिपल पेमेंटनी जाईल हे लक्षात ठेवायचं. आणि दीपक या नावाने आपल्या ऑफिसचा किंवा तुम्ही इथं नोकरी करता याचा कुठेही रेफरन्सही येता कामा नये, ते द्यायचं. भोपटकर जरा तिकडंबाज होताच, त्यांनी विचार केला जाऊ दे, मोठी लोकं, मोठ्या लोकांचं काही ना काहीतरी लफडं असतं, या हिशोबाने त्याने ती करूनही टाकलं. चढा व्यवसायात चढ उतार असतात तसे काही लोक, म्हणजे जे काय तीन चार वकील यांनी यावीनं सांगितलेले होते ते वकील हायकोर्ट प्रॅक्टिस करता मोठ्या शहरात निघून गेले, त्यामुळे हिचं काम परत कमी झालेलं होतं. तिचं जेवढं काम कमी होत होतं तेवढा आवीचा लिखाणाचा जोर वाढत होता.
तो दिवसभर कंपन्या चालवून सगळं मॅनेज करून रात्रीचा दिवस करून लिहित होता. जेमतेम चार पाच तास झोप मिळायची त्याला, पण ते चार पाच तास झोप मिळत असतानाही तो तेवढ्याच जिद्दीनं हे करत होता, कुठेही स्वतःचं नाव येऊन देत नव्हता. हेच करत असताना त्याला कळलं की त्याच्या स्वातीचा पाठचा भाऊ ग्रॅज्युएट झाला आहे. मग त्यांनी परत भोपटकरला मध्ये टाकून ते हे देत होता, काय रे तुम्ही काय करता, बच्चे कंपनी हे करता, अरे वा तुम्ही ग्रॅज्युएट झाला का, हो का, एक काम करा ना तुम्ही ते दिवेकर कंपनीकडे अर्ज करा, मी शब्द टाकतो. असं म्हणून त्यांनी दोन्ही भावांना नोकऱ्या लावल्या. गंमत अशी, दोन्ही भावांनी नोकरी लागल्यानंतर आपापल्या कॉलेजमधल्या आपापल्या प्रेयसीबरोबर लग्न करून वेगळे संसार थाटले. स्वाती एकटी पडली. ऐन चाळीशीच खंगल्यासारखी दिसायला लागली. आवी यायचा, भेटायचा, त्याच्याशी गप्पा मारायची, पण त्याच्यात रस नव्हता. टायपिंगचं काम जोरात चालू होतं. तो दुसरा कॉम्प्युटर नंतर आता रिकामाच पडलेला होता. शेवटी तिनं तो विकला, कारण सगळी कर्जफेड झालेली होती. बँके पेढीकडनं क्लिअरन्स सर्टिफिकेट मिळालेलं होतं. त्यावेळेलाही शेटनी सांगितलं तिला की नाही नाही, आम्हाला सरकारने पैसा दिला आणि आम्ही तुम्हाला देताना आमच्या पेढीच्या नावाने देणार, कारण आम्हाला आमच्या पेढीचं नाव मोठं करायचं आहे, त्यामुळं आम्हाला क्लिअरन्स सर्टिफिकेट आम्ही सरकारकडनं घेऊ, आम्ही तुम्हाला देणार. हे सरकार हा प्रश्न तिच्यापासून स्वातीपासून तोडूनच टाकलेला होता. स्वातीलाही कळत नव्हतं. ती